नमस्कार मंडळी, तर आज आलेले आहे मी नर्सरी व्हिजिटसाठी आणि आज आपण पाहणार आहोत इंडोर प्लांटच्या झाडांसाठी कोणत्या प्रकारची काळजी घेणं आवश्यक आहे आणि ती झाडं खरेदी करताना कशाप्रकारे खरेदी केली पाहिजेत. कारण आता होतं असं की बागेमध्ये किंवा नर्सरीमध्ये गेलो आपण की सगळीच झाडे पावसामुळे खूप सुंदर दिसतात आणि त्यांची वाढ देखील खूप झपाट्याने झालेली असते. परंतु काही वेळेस काय होतं की नर्सरीवाल्यांनी तात्पुरते कटिंग लावलेले असतात आणि पावसामुळं ते अगदी तजेलदार दिसतात आणि त्याला जास्त प्रमाणात काही मुळे पण देखील फुटलेली नसतात. तर अशा वेळेस आपली फसवणूक होऊ शकते आणि झाड सुंदर दिसते म्हणून आपण असं झाड जर खरेदी करून आणलं तर आपलं झाड घरी आल्यानंतर जगू शकत नाही. तर त्यासाठी झाडांची खरेदी करताना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे. तर ते देखील पाहणार आहोत आज आपण आणि घरामध्ये झाडे लावल्यानंतर त्यांची कशा प्रकारे काळजी घेता येईल ते देखील पाहणार आहोत. तर चला मग आता आपण पाहूया वेगवेगळ्या प्रकारची झाडे आणि त्यांची थोडक्यात माहिती, ती कशी वाढवता येतील घरामध्ये ते. जेव्हा आपण घरासाठी झाडे खरेदी करतो, आता हे आहे फिडल फिगचं झाड आणि हे फिडल फिग दिसायला खूप सुंदर आणि आकर्षक दिसतं आणि घराचा कोपरा जो आहे तो अगदी सुंदर असा बनवतो. आणि ह्या झाडाला मुळापासून अगदी पाने फुटलेली असतात आणि माझ्या दोन तळ हातासारखी पाने एका एक एकाचं मोठं मोठं पान असतं. तर अशा प्रकारे जी झाडं आपण खरेदी करू तर त्यांना काय पाहायचं, या झाडांना खाली भरपूर असे फुटवे असलेले पाहून घ्यायचं. कारण आपण एका झाडाची जरी किंमत दिली तरी देखील यामध्ये जर फुटवे असतील तर हे झाड जुनं आहे असं आपण समजू शकतो. आणि वेगवेगळ्या व्हरायटीची झाडं मिळतात, तर ते देखील पाहताना त्या झाडांना खाली कुठे कीड आहे का हे देखील पाहून घ्यायचं आहे. काय होतं, पावसाळ्याच्या दिवसामध्ये झाडांच्या खालच्या बाजूनी पानांना कीड लागलेली असते आणि अशी जर कीड लागलेली पाने आपण घेतली तर आपलं झाड आपल्याला घरी आल्यानंतर बाकीच्या झाडांना देखील ती कीड देऊ शकतं. म्हणून आपण झाडं खरेदी करताना व्यवस्थितरित्या नीट पाहून घ्यायचं आहे. आता हे जे झाड आपण पाहतो आहे तर हे आहे अँथुरियमचं आणि अँथुरियम घरामध्ये खूप छान असं वाढू शकतं आणि त्याला घरामध्ये फुले देखील येऊ शकतात. परंतु त्यांनी जरी सांगितलं आपल्याला हे पूर्णपणे घरात येणारी झाडे आहेत तरी देखील प्रत्येक झाडाला स्वच्छ सूर्यप्रकाशाची गरज असते आणि त्या झाडांना घरामध्ये अशा ठिकाणी ठेवणं आवश्यक असतं. त्यांच्या पानांचा रंगीत जो असतो प्रकार तो पाहण्यासाठी किंवा फुलं छान येण्यासाठी जिथे स्वच्छ सूर्यप्रकाश येईल अशा ठिकाणीच ही झाडं ठेवावी लागतात. तर पहा इथं पाऊस कसा टपटप पडतोय पानावर आणि ह्या एका झाडाचे तीन रंग आहेत इथं आणि झाडं अगदी खूप छान हेल्दी आहेत. मला सगळी झाडं खूप आवडली, परंतु आता आपल्याला काय खरेदी करायचं आहे याच्यावर व्यवस्थित लक्ष देऊन आपण ठरवूनच झाडं घेतली पाहिजेत. स्वस्त मिळत आहेत म्हणून कुठलीही झाडं खरेदी करू नका आणि झाडांची व्यवस्थित काळजी कशी घेता येईल आणि आपण त्या झाडांना किती वेळ देऊ शकू अशी नियोजन करून मग झाडे खरेदी करा. आता हे जे झाड आहे जनाडूचं, तर याला जास्त काळजी न घेता देखील हे व्यवस्थित घरामध्ये वाढू शकतं. तर हे झाड हार्डी आहे, तर हे आपण झाड सहजच खरेदी करू शकतो आणि ह्याला पाणी देखील कमी लागतं. फक्त मातीमध्ये मॉइश्चर ठेवलं की हे झाड सर्वाईव्ह करतं. तर ते झाड जरी आपण तीनशे वीस रुपये दिले त्याच भैयांनी सांगितले तरीसुद्धा ते आपण झाड जगवू शकतो. हे आहे रबर प्लांट. रबर प्लांटची किंमत सांगितली एकशे ऐंशी. तर एकशे ऐंशी रुपये जरी दिले तरी रबर प्लांट शक्यतो मरत नाही, त्यामुळं ते देखील खरेदी केलं तरी चालू शकतं. परंतु कॅलेथिया म्हणा किंवा बाकी ॲग्लोनिमा, तसेच जी झाडं अगदी सुंदर दिसतात अशी डिफनबेकिया, तसेच क्लांचो, ही जी झाडं आहेत ही आपण सुंदर दिसतात म्हणून घरी घेऊन येतो, परंतु त्यामध्ये जर पाणी खूप जास्त प्रमाणात पावसाचे झाले तर ती झाडे सर्वाईव्ह करू शकत नाहीत. त्यामुळं झाडं खरेदी करताना त्यांना किती ब्रांचेस आहेत, आतमध्ये किती फुटवे आहेत ते व्यवस्थित बघून मगच झाडे खरेदी करा. झाडांची पानं जर खालच्या बाजूने पिवळी पडलेली असतील तर ती कशामुळं पडलेली आहे ते अगोदर नीट चेक करा आणि मगच झाडं खरेदी करा. काही झाडांना पाणी खूप प्रमी कमी प्रमाणात लागतं आणि काही झाडांना पाण्याचं मॉइश्चर म्हणजे फक्त पाण्याचं प्रमाण जे असतं, माती ओलसर लागते. तर ती झाडं कोणती आहेत किंवा उन्हात वाढणारी झाडं कोणती आहेत. आता हे आहे जास्वंदीचे झाड, तर याला उन्हाचा गरज असते. याला कमीत कमी तीन ते चार तास दिवसभरातलं ऊन हवं असतं. तर ही झाडं उन्हामध्ये वाढणारी आहेत. त्यांनी जरी सांगितलं तुम्हाला की ही घरात देखील येऊ शकतील किंवा गॅलरीत येऊ शकतील, परंतु आपल्या घराची गॅलरी कोणत्या दिशेला आहे, तिथे किती वेळ प्रकाश येतो हे पाहून मगच झाड खरेदी करा. आजकाल आपण बिल्डिंगमध्ये राहतो, तर त्यामुळे एका बिल्डिंगची सावली दुसऱ्या बिल्डिंगवर पडत असते आणि मग आपल्याकडं खूप कमी प्रमाणात ऊन येतं. मग ते तिथं किती वेळ ऊन असतं हे नीट पहा अगोदर घरामध्ये आणि नंतरच मग आपल्या बागेसाठी खरेदी करा. ही जी झाडे आहेत ही आत्ता दिसत आहेत तुम्हाला, ती सगळी झाडे आपण गॅलरीमध्ये आणि कमी सूर्यप्रकाशात वाढवू शकतो. हे पानाचा वेल आहे, पानाचा वेल देखील कमी स्व सूर्यप्रकाशात वाढू शकतो. ड्रेसिना आहे, ड्रेसिना देखील कमी स्व स्वच्छ सूर्यप्रकाशात आणि कमी सूर्य सूर्यप्रकाशात देखील वाढू शकतो. त्यासाठी इथं आहे फिलोडेंड्रॉन, ते देखील सेमीशेडमध्ये अगदी व्यवस्थित येऊ शकतं. इथं डेन्थस आहे, डेन्थसला आपल्याला ऊन लागते आणि प्रत्येक वेलवर्गीय जे फुलांचे वेल असतात तर त्या प्रत्येकाला उन्हाची गरज असते, तरच त्या झाडांना फुलं येतात. त्यासाठी व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही झाडांची खरेदी करा. हे आहे सोनचाफ्याचं झाड, परंतु हे ग्राफ्टेड नाही आहे, सरळ सौट वाढलेलं झाड आहे. ग्राफ्टेड झाड बघून घ्या, सोनचाफ्याचं आहे म्हणून लगेच खरेदी करू नका. गुलाबाच्या झाडांमध्ये कलमं व्यवस्थित आहेत किंवा नाहीत ते देखील पाहून घ्या, कारण काही ठिकाणी गुठी कलम बांधलेलं असतं तर ते झाडाचं कलम व्यवस्थित बांधलं न गेल्यामुळं तिथे चीर पडलेली असते आणि असं झाड जर आपण घरी घेऊन आलो तर ते थोड्याच दिवसात खराब होतं. म्हणून झाडाच्यावर किती फुलं आहेत हे पाहण्यापेक्षा झाड किती हेल्दी आहे हे पाहणं खूप आवश्यक आहे. तर पहा, इथं खूप प्रकारची झाडं आलेली आहेत, परंतु काही झाडांना अजिबात कळ्या नाहीत आणि काही झाडं अगदी खूप छान भरलेली आहेत. तर पाहू शकता इथं डिफेनबेकियाची खूप सगळी व्हरायटी आहे आणि डिफेनबेकिया हा कमी सूर्यप्रकाशात अगदी छान रीतीने वाढू शकतो, त्यामुळं ते आपण घेऊ शकतो. हे आहे बर्किम फिलोडेंड्रॉन. तर हे झाड देखील घरामध्ये कमी सूर्यप्रकाशामध्ये छान वाढतं. पाम आहे, ड्रेसिना आहे, यांना फक्त स्वच्छ सूर्यप्रकाश जरी मिळाला तरी देखील ही झाडं आपल्या घरामध्ये अगदी व्यवस्थित वाढतात. आणि हा आहे मॉन्स्टेरा. मॉन्स्टेरा घरामध्ये अगदी खूप छान रीतीनं खिडकीत ठेवला की भरपूर त्याला वाढ होते. त्याला सेमीशेडच हवं असतं आणि त्याला महत्त्वाचं म्हणजे माती ही आहे ती फर्नला आणि फिलोडेंड्रॉनला ह्या सर्व झाडांना फक्त मॉइश्चर हवं असतं मातीमध्ये. आणि ही जी झाडे आहेत सक्युलंट व्हरायटीची ती आत्ता खरेदी करू नका, त्याला खूप ड्राय माती लागते, त्यामुळं ती मा-, झाडं आपल्याकडं आत्ता सर्वाईव्ह करू शकत नाहीत. आणि तुम्हाला जर काळजी घेता येत असेल तर तुम्ही ती झाडं खरेदी करू शकता. हे फायकसचं बोन्साय मला खूप आवडलं, परंतु त्यांनी साडे साडेसातशे रुपये या झाडाची किंमत सांगितली, त्यामुळं मग मी ते कॅन्सल केलं घेण्याचं. इथं बघा पेपरोमियाची व्हरायटी आहे, फिलोडेंड्रॉन आहे, असे खूप प्रकारची झाडं आहेत. डॉट प्लांट आहे, मनी प्लांट आहे, वेन्स आहेत. इथं हे जे आहे तर निऑन पोथो आहे. तसंच आत्ता मी जे दाखवते फिलोडेंड्रॉनचीच ही वेरिगेटेड व्हरायटी आहे. इथं आणखीन खूप सुंदर सुंदर झाडं आहेत, तर पाहू शकताय तुम्ही खूप सुंदर दिसणारी आणि आकर्षक अशा पानांची झाडं, परंतु घरामध्ये कशी येतील हे व्यवस्थित काळजीपूर्वक पाहून मगच खरेदी करा. तर आता इथं मला आवडलेलं वेरिगेटेड फिलोडेंड्रॉनचं प्लांट आहे, तर ते आता आपण पाहूया कसं दिसतंय ते आणि त्याला किती फुटवे आहेत ते अगोदर मी पाहून घेणार आहे. तर कशा प्रकारचं झाड आपण खरेदी करू शकतो पहा, हे झाड किती छान आणि बुशी आहे, याला भरपूर फुटवे फुटलेले आहेत आणि हे झाड आपण सहज घरामध्ये लावू शकतो. तर अशा प्रकारची झाडं व्यवस्थित पाहून घ्या. हे आहे कोलियसचं झाड. तर कोलियसचं झाड देखील या दिवसामध्ये घरामध्ये सेमीशेडमध्ये अगदी व्यवस्थित येऊ शकतं किंवा स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये देखील येऊ शकतं. आता ही झाडे आपण घरी गेल्यानंतर लगेच लावायची नाहीत, तर ती आपल्या घराच्या वातावरणामध्ये चार आठ दिवस ठेवायची आणि नंतरच मग लावायची आहेत. तर झाडांची माती कशी तयार करायची याचा देखील मी व्हिडिओ पहिलाच टाकलेला आहे, तर तो व्यवस्थित पाहून घ्या. अशा प्रकारच्या ज्या कुंड्या असतात त्या खूप सुंदर दिसतात, परंतु नवीन झाडासाठी डायरेक्ट अशा कुंड्या लावू नका. झाडाचे चांगलं वाढ झाल्यानंतर मग आपण यामध्ये डबल कुंडी करून झाड यामध्ये ठेवू शकतो, मग आकर्षक दिसतात. परंतु डायरेक्ट यामध्ये झाड जर लावलं तर आपलं झाड सर्वाईव्ह करू शकत नाही, कारण या कुंड्यांमध्ये काय होतं की हवा आत बाहेर होऊ शकत नाही. त्यामुळं नवीन झाडं लावताना शक्यतो डायरेक्ट यामध्ये लावू नका. आपली झाडे लावून झाल्यानंतर अशा प्रकारे जेव्हा आपण झाडे घेऊन येतो, ती झाड झाडे लावून झाल्यानंतर ती वेगवेगळ्या ठिकाणी न ठेवता एकत्र मॉबमध्ये ठेवा. जेव्हा ही झाडे एकत्र असतात तेव्हा ती व्यवस्थितरित्या वाढू शकतात. त्यासाठी त्यांची ते ह्युमिडिटी तयार करतात आणि जगण्यासाठी त्यांना एक चांगले वातावरण देखील मिळते. त्यामुळे झाडे वेगवेगळी न ठेवता ती झाडे सुरुवातीला एकत्रच ठेवण्याचा प्रयत्न करा. आता नवीन झाडे तर लावून झाली, ती व्यवस्थित जागेवर ठेवून देखील झाली, परंतु आता या झाडांना पाणी कधी द्यायचे? तर जोपर्यंत आपल्या झाडांची माती एक ते दीड इंच सुकत नाही किंवा त्यामध्ये आपण आपल्या बोटाने व्यवस्थितरित्या दाबून बघायचं, झाडाची माती किती ओलसर आहे हे चेक करायचं आणि जर झाडाची माती अजून ओलसर असेल तर लगेच पाणी देऊ नका. जेव्हा झाडाची माती एक ते दीड इंच सुकेल तेव्हाच झाडांना पाणी द्या, म्हणजे आपले झाड ते पाणी व्यवस्थित व्यवस्थितरित्या झाडासाठी वापर करते. चांगली माती तयार केल्यानंतर आपल्याला झाडांना लगेचच्या लगेच कोणतेही खत देण्याची गरज नसते, परंतु आपल्याला वाटते की झाड पटकन मोठे व्हावे आणि झाड खूप छान दिसावे, तर त्यासाठी काय करतात नवीन बागकाम करणारे, झाडाला उगेच पाहून पाहून खते देत राहतात. तर तसं काहीही करू नका, जेणेकरून आपलं झाड व्यवस्थितरित्या सर्वाईव्ह होईल. कारण झाडांची माती जर चांगली तयार केलेली असेल तर कमीत कमी झाडांना सहा महिन्यासाठी घरामधल्या झाडांना तरी लगेच खतांची गरज पडत नाही. जरी आपण झाडे घरात लावली तरी देखील त्या झाडांना आठवड्यातून एक दिवस किंवा दोन दिवस आत बाहेर असं रोटेशन करा. जी झाडे आपण आतमध्ये लावलेली आहेत ती थोडे दिवसासाठी बाहेर नेऊन मांडा आणि जी झाडे बाहेर ठेवलेली आहेत ती आतमध्ये आणून मांडा. कारण झाडांना जशी स्वच्छ सूर्यप्रकाशाची गरज असते तशीच आपल्या मुळांच्या वाढीसाठी हवेची देखील गरज असते. म्हणून झाडांच्या वाढीसाठी कसदार माती, त्याबरोबर लागणारं पाण्याचं नियोजन, तसेच मातीमध्ये देण्याची खतं किंवा फंगीसाईड, तसेच झाडांना आपण कोणत्या जागेवर ठेवणं पाहिजे, झाडांसाठी लागणारे पुणे पुरेसं पाण्याचा निचरा होणारी कुंड्या, तसेच झाडं आपण कोणत्या ठिकाणी कोण किती प्रकाशात ठेवलेली आहेत ती जागा, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या पाहून आपण जर झाडं खरेदी करून ती लावली तर ती कधीच मरणार नाहीत. आपण लावलेली ही झाडे आपल्या घरासाठी फक्त हिरवळच देत नाहीत, तर ती झाडे आपल्या घरासाठी सुंदरता वाढवतात आणि घरामध्ये आनंद निर्माण करतात. अशी ही झाडे आपण प्रत्येकाने आपल्या घरामध्ये लावली पाहिजेत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी असतील तुम्हाला व्हिडिओच्या संदर्भात किंवा झाडांच्या संदर्भात तर ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. धन्यवाद सर्वांना. आता हे पावसाळी वातावरण खूप सुंदर आहे. तर चला मग सर्वांना हॅपी गार्डनिंग आणि इथेच व्हिडिओ आपण आता बंद करूयात. धन्यवाद.